मंगळवारी सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का याकडे लक्ष. अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं लक्ष. अर्थमंत्री निर्मला सीतारामन करणार नवा विक्रम, सलग सातव्यांदा करणार अर्थसंकल्प सादर. विधानसभेसाठी भाजपाचं बैठकीचं सत्र, मंगळवारी भाजपा आणि संघाची बैठक. जरांगेंच्या उपोषणाचा चौथा दिवस, जरांगेंची प्रकृती खालावली. सरसकट ओबीसी आरक्षणाच्या संभाजीनगरात ऐन पावसाळ्यातही पाण्यासाठी वणवण, जिल्ह्यातील 279 गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा.